अभियान अंतर्गत आदिवासी अस्मिता प्रतिष्ठान आणि लॉर्ड मार्क यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो प्रकल्प महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या बाउंड्रीवर सुरू होतोय, देशातला हा चौथा फक्त प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प सुरू करण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत घेतली असे सरपंच सुदामजी उंबरसडा, लॉर्ड मार्क कंपनीचे प्रमोदजी माळी सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सर्वप्रथम मी खूप खूप अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे माननीय संघचालक मराठ सर, आमच्या प्रदेशाचे सचिव माननीय सूर्यकांत हेतले मॅडम, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आमचे नेते हरिश्चंद्र भोये सर, BDO चित्ते साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी किरणजी पाटील साहेब, बाबाजी काठोळे सर, कुणालजी उदावंत, लॉर्ड मार्क कंपनीचे प्रमोदजी माळी सर, सभापती मॅडमने डायरेक्ट स्टेजवर यायचं. त्यांचं स्वागत सुदामजी उंबरसडा यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.